नमस्कार मंडळी, आपण सर्वजण जाणून आहात की या सध्या भारत देशातला जो दक्षिण भाग जो आहे तिथं मोन्था या चक्रीवादळाने थैमान घातलेलं आहे. बंगालच्या उपसागरात हे चक्रीवादळ निर्माण झालं आणि आज आपण महाराष्ट्रातली जर परिस्थिती जर घेतली तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम या मोन्था वादळाने झालेलं आहे. एकीकडे राजकीय धोरणं तर चुकतच आहे, तो जो भाग आहे तो न बोललेला बरा, परंतु वरून आसमानी सुद्धा संकट आजच्या महाराष्ट्रात शेतकऱ्यावर येऊ घातलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी वादळं जी आहेत महासागरांमध्ये निर्माण जी होतात, तर या महासागरांना नेमकं नाव कशा पद्धतीनं दिलं जातं हा आजचा आपला विषय आहे. जसं की या ज्या चक्रीवादळाला आपण मोन्था नावाने ओळखतोय, मोन्था चक्रीवादळ म्हणून, तर मित्रांनो अशाच पद्धतीनं ही जी नावं आहेत ती कशा पद्धतीनं पडतात तर याविषयी आपण आजचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला जर आपण जर अजूनही सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत की आपण नेमकं ही जी चक्रीवादळं जी आहेत त्याला आपण कशा पद्धतीनं नाव देतो. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरात सध्या हे चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे मोन्था नावाचं. तर बंगालच्या उपसागरात जी काही चक्रीवादळ जी निर्माण जी होतात त्याला नाव देण्याचा जो अधिकार आहे तो 13 देशांना आहे. तर आता ही 13 देश कोणते ते देखील आपण या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी बघू शकता आपण बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे किनाऱ्यालगत Bangladesh, Bharat, Iran, Maldives, Myanmar, Oman, Pakistan, Qatar, Saudi Arabistan, Sri Lanka, Thailand, संयुक्त अरब अमिरात आणि येमेन ही 13 देश बंगालच्या उपसागरात जर वादळ जर निर्माण जर झालं तर त्याला काय नाव द्यायचं हे ठरवतात. तर अशा पद्धतीने ही देश आहेत आणि इंग्रजीत जर या देशांची जर नावं जर लिहिलं बरोबर, तर ABCD प्रमाणे या देशांची यादी या ठिकाणी लावल्या जाते. म्हणजे आता सध्या तर या पद्धतीनंच ती यादी आहे. या ठिकाणी बांगलादेश असेल, भारत असेल, त्याच्यानंतर इराण, नंतर म्हणजे याचं बी, पण याचं ए येत असल्यामुळे हे 1 नंबरला, या ठिकाणी BH म्हणजे हा 2 नंबर, त्याच्यानंतर यांचं आय येतं, नंतर यम, यम वाय, त्याच्यानंतर ओ, पी, क्यू, त्याच्यानंतर एस, म्हणजे अशा पद्धतीनं ABCD नुसार या देशांची नावं या ठिकाणी लावलेली आहेत, या 13 देशांची. आणि मग या क्रमांकाने या चक्रीवादळाला नाव द्यावं लागतं. तर याच्या आधी काय झालं की श्रीलंका श्रीलंका या देशाने शक्ती नाव दिलेलं होतं चक्रीवादळाला याच्या आधीच्या श्रीलंकेने. त्याच्यानंतर आता पुन्हा चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. आता त्याला जे नाव जे दिलेलं आहे मोन्था, मोन्था हे जे चक्रीवादळ आहे याला नाव जे दिलेलं आहे ते थायलंड या देशाने दिलेलं आहे. आणि याच्यानंतर जे चक्रीवादळ निर्माण होईल त्याला जे नाव दिले जाईल ते संयुक्त अरब अमिरात यांच्यातर्फे दिलं जाईल. मग नंतर येमेन आणि पुन्हा मग बांगलादेश, भारत, इराण अशा पद्धतीनं या या देशांना अधिकार आहेत क्रमानुसार चक्रीवादळाला नाव देण्याचे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती जर आवडली जर असेल तर शेअर नक्की करा आणि Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.